धुळे शहरात आज एक मोठा राजकीय घटनाक्रम घडला. प्रख्यात समाजसेवक आणि स्थानिक राजकारणातील प्रभावी व्यक्तिमत्व रफिक शाह पठाण यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश केला. धुळे शहराचे माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सोहळा पार पडला. पक्ष कार्यालयाजवळ झालेल्या या कार्यक्रमास मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. रफिक शाह पठाण यांनी आपल्या भाषणात सांगितले की विकासोन्मुख नेतृत्व आणि लोकाभिमुख धोरणांमुळे आम्ही अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. माजी आमदार फारुख शाह यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सांगितले की रफिक शाह पठाण यांचा पक्षप्रवेश हा धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी देणारा टप्पा आहे. त्यांच्या अनुभवाचा लाभ पक्ष संघटन व जनसंपर्क वाढवण्यासाठी होणार आहे. या भव्य प्रवेश कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते श्यामकांत सनेर, रफिक शाह पठाण, दीपश्री नाईक, आसिफ मुल्ला, रईस काझी, अहिरे मामा, असीम पिंजारी, समीर खान, प्यारेलाल दादा, इकबाल शाह, इलियास सर, अझर सय्यद यांच्यासह पक्षप्रवेश करणारे शाबान शाह, फारुख अन्सारी, नोमान शाह, सलमान शाह, शब्बीर पिंजारी, शकील पिंजारी, उस्मान शाह, जावेद अन्सारी यांच्यासह रफिक शाह पठाण यांच्यासह शेकडो समर्थकांची उपस्थिती होती.
के लिए आप सारा लोगों का हमें सहकार्य चाहिए. आप जो जो लोग यहाँ पर पक्ष प्रवेश कर रहे, ये हमारा पुराना साथी, हम कांग्रेस में एक साथ काम किए हुए हमारे रफीक दादा, हमारे पठान साहब और आज के जो स्टार है ये हमारे शहजाद, इधर है शहजाद और ये सुफियान, ये हमारे शहजाद भाई और ये सुफियान को एक बार तालियां बजा दो. इनके लिए इतना बड़ा माहौल है फारूक शाह साहब, ये आगे जाके तुम्हारी कुर्सी जरूर लेंगे. और हम सब ऐसे कार्यकर्ताओं को जो साथ दे रहे, हमें बड़ी खुशी हुई कि गरीब घर के लोगों को इतना बड़ा माहौल बनाने का आज इनको सौभाग्य मिला. और ऐसे लोगों को, गरीब कार्यकर्ताओं को फारूक शाह साहब ने मंच को बुला के इतना बहुमान दिया इनको. मुझे ये बात देख के बड़ी खुशी हुई. इस साल में और गरीब घराने के लोगों को ये बड़े राजनीतिक प्रभाव में लाने के लिए फारूक भाई तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी आपके साथ है, अजित दादा आपके साथ है, महाराष्ट्र की सरकार आपके साथ है. मैं आप सभी का स्वागत करता हूँ, रुकता हूँ. जय हिंद.